मंडळी, काल रात्री कल्याणच्या उल्हासनगरमध्ये मोठा राडा झाला. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी चक्क पोलीस ठाण्यातच शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड आणि बैलगाडा मालक राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केला. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात हा सगळा प्रकार घडला असून आता भाजपा आमदार गणपत गायकवाड यांना त्या गोळीबार प्रकरणी अटक करण्यात आली आहे. रात्री घडलेल्या त्या घटनेनं फक्त कल्याण डोंबिवली नाही तर अख्खा ठाणे जिल्हा हादरलाय. गोळीबाराच्या घटनेनंतर तणावाचं वातावरण असून शिंदे गटाचे कार्यकर्ते संतापलेले आहेत. त्यांनी कल्याण बंदची हाक दिली आहे. खबरदारी म्हणून आता माजी नगरसेवक आणि कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या कार्यालयासह घराजवळही पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. विरोधी पक्षातील संजय राऊत, सुप्रिया सुळे, विजय वडेट्टीवार यांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त केला असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे जर स्वतःच्याच आमदारावर नियंत्रण ठेवू शकत नसतील तर ते राज्याची सुरक्षा काय करणार, घडल्या प्रकारासाठी त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. पण थेट पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकांसमोर शिंदेच्या नेत्याला गोळी मारायची हिंमत करणारे गणपत गायकवाड नेमके आहेत कोण, त्यांची बॅक हिस्ट्री कशी आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी त्यांचा नेमका वाद काय, सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सुरुवातीला काल घडलेली घटना थोडक्यात समजावून घेऊ. तर कल्याण पूर्वचे भाजपा आमदार गणपत गायकवाड आणि ज्यांच्यावर गोळीबार झाला ते महेश गायकवाड हे वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम राबवण्यात अग्रेसर असतात. तसं असलं तरी त्यांच्यात सातत्यानं राजकीय शीतयुद्ध रंगलेलं बघायला मिळतं. त्याच शीतयुद्धाचा मोठा फुगा उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात फुटला. गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वी उल्हासनगर हद्दीतील द्वारली गावात जागेवरून शिंदे गटातील कार्यकर्ते आणि आमदारांमध्ये वाद झाला होता. ती जागा गणपत गायकवाड यांनी विकत घेतली होती असा आमदारांचा दावा आहे. तिथे त्यांनी भिंत बांधून घेतली होती, पण महेश गायकवाड जबरदस्तीनं त्या जागेवर दावा करत असल्याचं सांगत होते असं गणपत गायकवाड म्हणाले. दरम्यान काल गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड त्या ठिकाणी गेला होता. त्याचवेळी महेश गायकवाड सुद्धा तिथे पोहोचले. त्यांनी त्या जागेवर बांधण्यात आलेली भिंत पाडली. वैभव गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली आणि वाद पोलीस ठाण्यात पोहोचला. त्या वादादरम्यान पोलीस ठाण्यात माझ्या मुलाला धक्काबुक्की झाली असं आमदार गणपत गायकवाड यांनी सांगितलं. त्यानंतर उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या समोरच गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड आणि त्याचा सहकारी राहुल पाटील यांच्यावर गोळ्यांचे पाच ते सहा राऊंड फायर केले. सुरुवातीला आत्मसंरक्षणासाठी आपण गोळीबार केला असं गणपत गायकवाड म्हणत होते, पण हिललाईन पोलिसांनी आता त्यांचा दावा फेटाळून लावल्याचं कळतंय. दरम्यान त्या गोळीबारा प्रकरणी गणपत गायकवाडांसह पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून गायकवाड यांच्यासह तिघांना अटक करण्यात आली आहे.
तिघे अद्याप फरार आहेत. आरोपी नागेश बाडेकर, वैभव गायकवाड आणि विकी गणित्रा या फरार आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. त्या हल्ल्याप्रकरणी गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाडलाही यात आरोपी बनवण्यात आलाय. आरोपींवर हत्येचा प्रयत्न आणि कट रचण्याचा गुन्हा दाखल झालाय. दरम्यान आता आमदारकी रद्द होणार असल्याचं कळतंय, कारण गुन्ह्याची माहिती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे पाठवण्यात आली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या प्रकरणाबद्दल आता अशी प्रतिक्रिया दिली की भाजप आमदार ganpat gaikwad golibar प्रकरणाचा तपास गुन्हे शाखा करणार आहे. आता एसीपी रँकच्या अधिकाऱ्यांकडून पुढील तपास होणार आहे. त्यामुळे उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्याकडून तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. गुन्हे शाखेने लागलीच तपास सुरू केलाय. या प्रकरणातील तिघा आरोपींना गुन्हे शाखेने ताब्यात घेतलंय. त्यांना दुपारी कोर्टात हजर करण्यात येणार आहे. दोषींवर योग्य कारवाई केली जाईल असं फडणवीस म्हणाले. घटनेनंतर आता आमदार गणपत गायकवाड यांचा द्वारली गावात केलेला दोन दिवसांपूर्वीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आमदार त्या ठिकाणी गेले तेव्हा स्थानिक महिलांनी त्यांना भयंकर विरोध केलेला दिसला. व्हिडिओत महिला असं म्हणतायत की त्यांनी आम्हाला फसवून आमची जागा विकत घेतली, तिथं कंपाऊंड टाकलं, आमच्या जागेवर कब्जा केला, गणपत गायकवाड यांनी आमची जागा गुजरात्याला विकली असाही महिलांचा आरोप आहे. पण त्या आरोपात तथ्य नसल्याचं गणपत गायकवाड यांनी स्पष्ट केलं होतं. दरम्यान आता महेश गायकवाड यांच्यावरती झालेल्या गोळीबाराचा निषेध करत कल्याण पूर्व इथं दुकानं बंद करण्यात आलेली आहेत. शिंदे गटाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी माध्यमांना अशी प्रतिक्रिया दिली की गणपत गायकवाड हे अकार्यक्षम आमदार आहेत, त्यांनी कल्याण पूर्वमध्ये एकही विकास काम केलेलं नाही. दुसऱ्या बाजूला महेश गायकवाड अहोरात्र जनतेसाठी झटतात, तीच गोष्ट खटकली म्हणून त्यांनी हे कृत्य केलं असावं असा सूर शिंदेच्या कार्यकर्त्यांचा आहे. दरम्यान गोळीबारात जखमी झालेल्या महेश गायकवाड यांच्यावर ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांच्यावर सहा गोळ्या झाडण्यात आल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. गायकवाड यांच्यावर गोळीबार झाल्याची खबर मिळताच खासदार श्रीकांत शिंदे रात्रीच हॉस्पिटलमध्ये आले आणि ते रात्रभर हॉस्पिटलमध्येच मुक्काम ठोकून बसले होते. ते सतत डॉक्टरांकडे महेश गायकवाड यांच्या प्रकृतीबाबत चौकशी करत होते. आता ही झाली घटना, पण गणपतराव गायकवाड यांचा राजकीय प्रवास कधी सुरू झाला, त्यांचे शिंदे पिता पुत्र आणि त्यांच्या समर्थकांशी नेमके काय वाद आहेत आणि त्यांची बॅक हिस्ट्री काय सांगते त्याच्यात आपण थोडक्यात माहिती घेऊ. दोन हजार नऊ पासून आतापर्यंत एकूण तीन वेळा गणपत गायकवाड हे कल्याण पूर्वचे आमदार राहिले आहेत. दोन हजार चार पासून त्यांनी त्यांची राजकीय कारकीर्द सुरू केल्याचं स्थानिक लोक सांगतात. दहीहंडीसारख्या कार्यक्रमांमधून प्रसिद्ध पावलेल्या गणपत गायकवाड यांनी तरुणांना वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या आधारे आकर्षित केलं आणि कल्याण पूर्व मतदारसंघात आपला जनसंपर्क वाढवला. सध्या भाजपमध्ये असलेले गणपत गायकवाड यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती, पण दोन हजार पंधरा साली त्यांनी फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीसला ते भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढले आणि जिंकले.
खरं भाजप आणि मूळ शिवसेनेची युती होती तवर कल्याण पूर्वमध्ये भाजप आणि शिवसेनेचे अंतर्गत वाद कमी होते, पण दोन हजार एकोणीसला भाजप आणि शिवसेनेची युती तुटली आणि उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडीमधून सरकार स्थापन केलं. तेव्हापासून आमदार गणपत गायकवाड आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्यात श्रेयवादावरून लढाई सुरू झाली. दोन्हीकडून विकास कामांवर दावे ठोकण्यात येऊ लागले. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्येही वितुष्ट आलं. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या. पुढं एकनाथ शिंदेंनी मूळ शिवसेनेत फूट पाडून सेनेची दोन शकलं केली. भाजपबरोबर पुन्हा संसार थाटला, पण कल्याण पूर्वमध्ये आमदार विरुद्ध खासदार आणि त्यांच्या समर्थकांची जी मनं दुखावली होती ती मात्र पुन्हा जुळू शकली नाहीत. रोज कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून गणपत गायकवाड हे श्रीकांत शिंदे यांच्यावर, त्यांचे समर्थक व शहराध्यक्ष महेश गायकवाड यांच्यावर आरोप करत राहिले. दुसऱ्या बाजूला महेश गायकवाड यांनीही त्यांना सडेतोड प्रत्युत्तर दिलं. मागच्या वर्षभरात दोघांमधला वाद इतका टोकाला गेला की खुद्द फडणवीसांना एकदा मांडवली करण्यासाठी कल्याणमध्ये यावं लागलं. सोशल मीडियावरून दोघंजण विकास कामं आणि श्रेयवादावरून एकमेकांवर चिखलफेक करायचे. त्याच वादातून काल टोकाची प्रतिक्रिया गणपत गायकवाड यांनी दिली. त्या प्रकरणी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. पण म्हणजे गणपत गायकवाड यांच्यावर याआधी काही गुन्हे दाखल झाले होते. माय नेता या वेबसाईटवरून मिळालेल्या माहितीनुसार गणपत गायकवाड यांच्यावर यापूर्वी एकूण अठरा गुन्हे नोंद झालेले आहेत. त्यात आतापर्यंत त्यांच्यावर I P C कलम तीनशे एकोणऐंशी, I P C कलम तीनशे ऐंशी, I P C कलम चौतीस, I P C कलम एकशे वीस बी, I P C कलम चारशे सत्तावीस, I P C कलम एकशे साठ, I P C कलम एकशे अठ्ठ्याऐंशी आणि I P C कलम एकशे चौदा अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे नोंद झाल्याची माहिती आहे. यामध्ये चोरीच्या गुन्ह्यापासून पैसे बुडवल्याचे आरोप सुद्धा त्यांच्यावर ठेवण्यात आल्याचं दिसून आलंय. पण या माहितीला दुजोरा देणारी माहिती इतरत्र मिळाली नाही. असो, सध्या राजकारणाची बदलत चाललेली ही दिशा पाहून तुम्हाला पण असंच वाटतंय का की महाराष्ट्रात गुन्हेगारांचा गुंडाराज सुरू झालाय? आता गणपत गायकवाड यांच्यावर नेमकी काय कारवाई होऊ शकते? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.